संगमनेर शहरात पारंपरिक पवनपुत्र हनुमान जयंती महिला भगिनींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरी. तर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या हस्ते रथावर फडकला मानाचा ध्वज, विविध मान्यवर उपस्थित. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय भारत, जय सदा. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती पवनपुत्र हनुमान जयंती निमित्ताची. प्रेक्षकांनो, संगमनेर शहरात गेल्या अनेक वर्षाची परंपरा असलेल्या हनुमान रथाची मिरवणूक सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. सदरचा रथ ओढण्याचा मान हा पहिला महिलांना दिला जातो. त्याचबरोबर संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या मानाच्या झेंड्याने मिरवणुकीची सुरुवात केली जाते व ढोल ताशाच्या गजरात लहान बालगोपाळांच्या टाळ मृदंगाच्या साथीने मिरवणूक अत्यंत दिमाखात संपन्न केली जाते. या हनुमान रथाची मिरवणूक ही संगमनेर शहरातील चंद्रशेखर चौक, रंगार गल्ली, कॅप्टन लक्ष्मी चौक, संगमनेर नगरपालिका मेन रोड, चावडी, गांधी चौक, बाजारपेठ, नेहरू चौक या मार्गाने पुन्हा चंद्रशेखर चौक या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होतात. हा रथ उत्सव गावाचा मानला जाणारा मोठा उत्सव आहे. त्यामुळे संगमनेर शहरातील लहान बालगोपाळांसोबतच ज्येष्ठांपर्यंत या रथाला ओढण्याचा मान हा सर्वांनाच दिला जात आहे. त्याच परंपरेनुसार आज संगमनेर शहरातील परदेशपुरा येथे श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला असून आज सकाळी साडेआठ वाजता चंद्रशेखर चौकातून रथयात्रेला सुरुवात झाली. परंपरेप्रमाणे संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी शासकीय पोशाखात ढोल ताशाच्या गजरात मानाचा ध्वज या रथावर चढविला आहे व त्यानंतर महिलांच्या हस्ते रथ ओढत या ऐतिहासिक हनुमान मिरवणूक उत्सवाला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे, उत्कर्षाताई रुपवते, पोलीस निरीक्षक भगवानजी मथुरे तर विविध महिला पोलीस कर्मचारी, अधिकारी व इतर रणरागिणींनी मानाचा रथ ओढला. हा दिव्य सोहळा पाहण्यासाठी संगमनेरकरांनी मोठ्या संख्येने गर्दी देखील केली होती. बघूया सविस्तर चित्रफीत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण जय जय राम. सागरी विठ्ठल बरवा माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.